म्हणजे तुम्हाला दाखवायची होती तर ही सायकल. तर ह्या वेल आणलेत. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर झालं तसं की पुण्याचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला होता की महालक्ष्मीच्या शॉपिंगसाठी मी गेलते तिकडं. तर एक त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलले होते की काय काय शॉपिंग केली ही पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते म्हणून, परंतु त्यानंतर बैलपोळा आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी याच्यामुळं पुण्याची शॉपिंग आपली दाखवायची राहून गेली. तर म्हटलं चला आज वेळ काढून दाखवूयात. बरेच जण आतुरतेनं वाट बघत बसलेले असतात की काय काय शॉपिंग केली ही मी दाखवणार म्हणून. तर बघा पहिली शॉपिंग ही आहे, मस्त अशी बघा. ही सूर्यफुलांची वेल आहे अशी छान अशी. आणि आता कितीला घेतली ह्या आठवणीत नाही बरं का खरं तर. आणि अशी वेल आहे, कसली मस्त सुंदर वेल आहे बघा ही. परत लास्टला एकदा जर जमलं, खूप व्लॉग मोठा नाही झाला तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते. अशी सुंदर फुलं आहेत. आणि ही वेल कशासाठी आणली तर आपला जो स्वामींचा इथला फोटो आहे ना त्याला लावण्यासाठी. तर ह्या वेल आणलेत. लेन लांबीला खूप आहे ही वेल बघा तुम्ही, म्हणजे माझ्या हाईटपेक्षा जास्त, साधारणतः सात आठ फुटाची ही वेल आहे. खूप मोठे. कुठं जरी अशी तुम्ही दरवाजाच्या कडेला वगैरे लावली ना, आता मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये एवढी स्पष्ट रंग दिसत नाही पण एकदम सुंदर असा पिवळा रंग आहे. तर अशा ह्या मी वेल आणलेल्या आहेत. कदाचित शंभर का दोनशे रुपयाला ही एक वेल होती, दोनशे रुपये असेल कदाचित असं वाटतंय मला, का शंभर रुपये, एवढं आठवणीत नाही मला. तर हे दोन घेतले मला तिथं फोटोच्या साईडला लावले लावायचे दोन्ही बाजूला. तर ही एक शॉपिंग आहे आपली. त्यानंतर ह्या डबल साईडच्या तिकट चिकट टेप असतात ना त्या आहेत की दोन्ही बाजूला ह्याला चिकट असतं. बऱ्याच वेळेस डेकोरेशन करताना आपल्याला ह्या गोष्टी लागतात आणि नसतात, म्हणून मग ही घेतल्या. हे डबल म्हणजे दोन्ही बाजून चिकट असतं. त्यानंतर ह्या अशा फुलाच्या लडी घेतलेत मी. हे बघा, ही ही मात्र आठवणीत आहे. ही शंभरला एक असा आहे, ह्याला खाली असा गोंड आहे. आणि मला ना नेहमी घर असं सजवलेलं खूप आवडतं. तर तिथं तुम्हाला दिसत असेल तिथं एक लाईन लावलेली आहे आपल्या दरवाजाच्या तिथं. ही बघा, ही आपली जुनी लढ आहे लावलेली. ती गेल्या वर्षी आज दोन वर्षापूर्वी महालक्ष्मीचं मुखवटे आणायला गेल्यानंतर ती लड घेतली होती आणि ह्या वर्षी ह्या आणलेत. मग दिवाळीत वगैरे हा इथं दिसते बघा तुम्हाला, हे पण महालक्ष्मीच्या वेळेसच आणलेले ह्या दोन्ही लड आहेत. आणि हे डेकोरेशनचं पॅच पण त्यावेळेसच आणलेले. तर अशा चार लड घेतलेत. आणि आणि आहोंचं एक स्वप्न होतं म्हटलेलं, त्यातली ही गोष्ट, हे एवढं मोठं, ही आहोंची इच्छा होती की हे घ्यायचंच आहे त्यांना, असं झालतं. तर हे आम्ही पण आणल्यापासून अजून काढलं नाही, हे दिसतच असेल तुम्हाला, हे थैलीत आहे असं आहे. आता मी पण तुमच्यासोबत बघते, म्हणजे एवढं सुद्धा चेक केलं नाही आम्ही, आठ दिवस झालं की जे आम्ही सिलेक्ट केलंय तेच दिलंय का, पण देतात तसं काही फसवत वगैरे नाही. मस्त आहे बघा हे, हे कदाचित मी दिवाळीत लावेन, आता महालक्ष्मीला तर नाही वापरणार कारण पाऊस चालू आहे आणि मग ते पाणी पावसाचं लागलं तर हे खराब होऊन जाईल. हे बघा सुंदर आहे की नाही, खूप सुंदर आहे हे तोरण बघा. आणि हे असंच आहे, जवळजवळ दहा फूट आहे बरं का हे. हे बघा काय मस्त दिसेल ना, कधी तो दिवस येतोय, दिवाळी कधी येते आणि हे लावून कधी बघेल, असं काहीसं झालंय. तर आता हे असंच ठेवते आणि दुसरी काही शॉपिंग केली ती पण दाखवते तुम्हाला. तर हे छान असे हे बुकेचे गुच्छ घेतले होते बघा, हे एक सुंदर आहेत की नाही हे पण, हे बघा ह्याची फुलं खूप सुंदर आहेत. आणि हे एक गोल्डन रोज आहे त्याला बघा, छान आहेत की नाही हे पण. तर हे एक घेतलं होतं आणि हे छोटंसं एक घेतले, हे पण रोजच आहेत पण छान आहेत हे पण. तर हे असं तिथं आपला सोफा आहे ना, सोफ्याच्या कोपऱ्यात एक छान असा पॉट ठेवलाय आणि त्याच्यामध्ये हे सगळं असं भरगच्च ठेवलंय, त्यामुळं आपला तो कॉर्नर पण एकदम मस्त दिसतोय. तर अशी शॉपिंग होती आपली पुण्यावरून केलेली. आणि आणखीन पाठीमागे जी तुम्ही सायकल बघताय ती बॅक कॅमेऱ्याने दाखवती, ते पण येताना पुण्यावरून आणली. इतकी गोड आहे आणि इतकी माझी खूप वर्षाची इच्छा होती की ती सायकल घ्यायची, डेकोरेशनची मला हॉलमध्ये हवीच होती, म्हणजे माझं घर नव्हतं तेव्हापासूनची ती इच्छा होती आणि ती कंप्लीट झाली फायनली. आणि ते दिसायला पण फार गोड दिसते, तर ती दाखवते तुम्हाला. आणि अजून सगळ्यात महत्त्वाची खरेदी मी तुम्हाला दाखवलेली नाही, ती म्हणजे आपल्या गौराईच्या बॉडीज. तर त्या बघण्यासाठी तुम्हाला आपले महालक्ष्मीचे ब्लॉग बघावे लागतील, तेव्हा मी तुम्हाला नक्की बॉडीज दाखवेन. कारण बघा आमच्या घरात लहान मुलं जरी नसली तर माझी जी छोटी लेक आहे ती थोडीशी कडकडी आहे, म्हणजे अशी पटपट चाललेलं असतं तिचं, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आम्ही आणलं की लगेच दुसऱ्या दिवशी ते बॉक्स वरती ठेवले, त्यांना आता मला काढून द्यायला पण कुणी नाही, ते एकटीला शक्य नाही, म्हणून त्याच्यासाठी मी तुम्हाला महालक्ष्मीच्या टायमिंगलाच ते दाखवेन. हे बघा, ही अशी आपली सगळी गौराईची केलेली आपण शॉपिंग आहे. आणि इथं दाखवते बघा, हे असं पॉटमध्ये ठेवले आणि खूप सुंदर दिसतंय. इथं आपले स्वामी आणि स्वामींच्या इथं आहेत आणि इथंच अलग तो पॉट ठेवला. आणि हा पॉट ना माझं लग्न झाल्यानंतर मी असं बसून बसून हा पेंट केलेला आहे स्वतःच्या हाताने. आणि हे महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दाखवायची होती तर ही सायकल. तर बघा काय गोड आहे की नाही ही सायकल, कोणाला पण आवडेल अशी ही सायकल आहे. आणि कालच खरं तर ही पुसून स्वच्छ करून ह्याच्यावरती ही झाडं वगैरे ठेवलीत, त्यामुळे आणखीनच छान दिसते बघा ही सायकल. तुम्हाला आवडली का हे कमेंट करून मला नक्की सांगा.
अजून हवं तसं डेकोरेट करायचंय, पण जे आहे आता सध्याला माझ्याकडे प्लांट आहेत त्यांनाच हे डेकोरेट सायकल मी केलेली आहे. कसा वाटला आजचा हा पुणे शॉपिंगचा ब्लॉग हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि केलेली शॉपिंगमधलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. मोजक्याच वस्तू आहेत पण ज्या आहेत त्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.